Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. आपल्याला गणपतीची लगबग सगळीकडे सुरू झालेली आपण पाहतोय, पण या गणपती बाप्पांचा स्थापनेचा मुहूर्त काय आहे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर गणपती घरी आणण्यापासून स्थापना करण्यापर्यंतचे विधी आपल्या चॅनलवर टाकले ते पहा. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही गणपती बाप्पा तुमच्या घरात विराजमान करू शकता. आता मी तुम्हाला सांगतो की मुहूर्त नक्की कोणता. भाद्रपदाच्या शुक्ल पक्षातल्या चतुर्थीला हा दहा दिवसाचा सण आपण साजरा करतो. शेवटचा दिवस असतो तो अनंत चतुर्दशी. या दिवशी आपण गणेश विसर्जन करतो. घरगुती गणेशोत्सव काही ठिकाणी दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस असा साजरा केला जातो. यावर्षी दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस गणपती बाप्पा येत आहेत. दुपारचा जो गणेश पूजनाचा मुहूर्त आहे तो सकाळी अकरा वाजून सात मिनिटापासून दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटापर्यंत आहे. हा एकूण मंगल कालावधी दोन तास सत्तावीस मिनिटाचा आहे. काही कारणास्तव तुम्हाला जर यावेळेत स्थापना करणं जमलं नाही तर संध्याकाळी पाच सदोतीसपर्यंत आपण गणपती स्थापन करू शकता. कारण सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटाने चतुर्थी संपून पुढची तिथी लागते. गणपती बाप्पा घरी कसे आणायचे, कसे स्थापन कसे करायचे, त्याचा विधी किती साधा सोपा आहे याबाबत आपल्या Anand Pimpalkar Anandi Vastu या यूट्यूब चॅनलवर सविस्तर व्हिडिओ टाकलाय, त्याची लिंक खाली जोडली आहे, ती आपण पाहावी. पूजेसाठी लागणारा कापूर, अष्टगंध, हळदी कुंकू, उदबत्ती ह्या वस्तूसुद्धा आपल्याला आमच्याकडून मिळू शकतील. त्यासाठी आपण संपर्क जो नंबर येतोय त्यावर संपर्क करावा. गौरी स्थापना आणि गौरी विसर्जन याचे मुहूर्त आपण पुढच्या भागात बघणार आहोत. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम. आणि हो, गणपतीबद्दलचे जेवढे म्हणून प्रश्न आहेत तेवढे बहुतांशी प्रश्न जवळजवळ पंधरा ते वीस भागामध्ये मी यूट्यूब शॉर्ट्स, फेसबुक रील्स आणि इंस्टाग्राम रील्सवरती टाकलेले आहेत. हे सगळे चॅनल पहा, यावरती तुम्हाला कुठे ना कुठेतरी गणपती बाप्पांविषयीच्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.